महापुराची परिस्थिती पाहता सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे आयुक्त आदरणीय सत्यमजी गांधी साहेब यांनी दिलेल्या सूचनावरून महानगरपालिका हद्दीमधील पूरपट्ट्यातील नागरिकांना प्रबोधन करण्याचं काम अग्निशामक दलाच्या वतीनं सुरू आहे. आज या ठिकाणी सूर्यवंशी प्लॉट म्हणजे सांगली महानगरपालिका क्षेत्रात सर्वात पहिल्यांदा पाणी येणारा जो भाग आहे, या भागामध्ये आज प्रबोधनाचं काम अग्निशामक दलाच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या प्रबोधनाकरिता या भागातील सर्व महिला असतील, पुरुष मंडळी असतील, मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या भागामध्ये जर समजा आता पूर यायच्या अगोदर आपण काय काळजी घ्यायला पाहिजे, पूर आल्यानंतर आणि पूर येऊन गेल्यानंतर याबाबत जे काय आवश्यक असणारे ज्या उपाययोजना आहेत याबाबत त्यांना चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचबरोबर पूर परिस्थिती निर्माण झाली तर स्थलांतराची ठिकाणं निश्चित करण्यात आलेली आहेत. त्याच ठिकाणी आपण कशा पद्धतीनं स्थलांतर करायचं आहे वगैरे याचं व्यवस्थित मार्गदर्शन त्या सर्व भागातील नागरिकांना करण्यात आलेलं आहे.
शैला देवकुळे. आज आम्ही पूरपट्ट्यामधून आले आहोत सगळे नागरिक आणि आज इथे अग्निशामक दलाचे साहेब लोक येऊन आम्हाला सगळी पूर्ण माहिती दिली आगीविषयी किंवा असं कसं म्हणजे पाणी आल्यानंतर काय त्याची काळजी घ्यायची, स्थलांतर कसं व्हायचं. आणि प्रशासनचे लोक तर करतातच, पण त्यांनी पण आता सगळी माहिती आम्हाला व्यवस्थित आमच्या सर्वसामान्य महिलांना दिली, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार. दरवर्षी लोक येतात, आम्हाला सूचना देतात, अगोदरच येऊन त्यांनी सगळं सांगतात, त्या पद्धतीनं आम्ही सगळं स्थलांतर आम्ही होतो. त्यांनी सिलेंडरचं दाखवलं आणि ते पाण्यामध्ये आल्यानंतर कसं पोहून वर हे जायचं ते सांगितलं.
तुम्हाला सगळं समजलं आहे?
सगळ्या गोष्टी समजल्या. आता आहे की दक्ष राहायचं, आता आहेच नाही, हे आता चालूच आहे ना. आता हे पाऊस तर असा आहे म्हटल्यानंतर दक्ष तर राहायलाच पाहिजे आणि राहणार हे आम्ही आता आमच्या मनाला निर्णयच आहे आमचा. हो, सहकार्य करतो आम्ही आणि त्यांनी पण आम्हाला करतात.